बसून उपोषणावर बसणार होती तो सूत्राकडून मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही बसू नका धनंजय मुंडेच्या दोन दिवस अगोदर दादांनी राजीनामा घेतलेला आहे आणि देत नाही होता त्या पण रा, रा, राजीनामा लिहून घेतलेला आहे दादांनी आणि उदय चला अधिवेशनच्या अगोदर ते जाहीर करतील सगळ्यांच्या समोर शंभर टक्के जाहीर करणार आणि गरज पण आहे जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे मीडियावरती सगळं चालू आहे की वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही आय पी टी ट्रीटमेंट मिळत आहे आणि काल जे निकाल आलेला आहे सी बी आणि एस आय टी जे झालेली आहे त्याच्यामध्ये एस आय टी आणि सी बी मी खूप खूप मनापासून आभार मानते देवेंद्र भाऊचा आभार मानते पूर्ण महाराष्ट्राची जनताचा मी आभार मानते जे खूप चांगली पद्धतीने मु मुद्दा उचलून धरलेला होता आणि आज ये चोक्सी पार पडली आणि त्याच्यामध्ये पूर्ण दूध का दूध पाणी का पाणी झाला आणि आ आख सत्याची विजय झाली वाल्मिक कराड हे पहिला आरोपी झालेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याला पुढे ओर व्ही आय पी ट्रीटमेंट मिळवू नये आणि त्यांना वाचवावण्याची जे प्रे प्रयत्न करू नये त्याच्यासाठी धनंजय मुंडेचा राजीनामा व्हायला पाहिजे म्हणजे व्हायला पाहिजे रा, राजीनामा ना राजी मी सतत राजीनामा मागत राहणार देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार माझ्याकडे जे पुरावे आहेत त्यांनी मला टाईम दिला नाही आतापर्यंत आता प आता पण टाईम दिला नाही आणि जरी नाही दिला त्यांनी राजीनामा तुम्ही स्वतः उपोषणवर बसणार आहे आणि मीडियाच्या समोर मीडियाची आवाज जसे आज मीडियाने मुद्दा जसे जनतानी मुद्दा धरलेला आहे मीडियाच्या माध्यमातून जनताच्या समोर जाणार आहे आणि जनता जनता समोर मी एकजुटीने प्रार्थना करणार आहे की हे मुद्दा तुम्ही पण धरा की जे भ्रष्टाचारी लोक आहे भ्रष्टवृत्तीचे लोकांना आपल्याला खतम करायचं आहे वृत्ती संपवायच्या आपल्याला त्याच्यासाठी जनताला पुढे करणारे मी आणि जनताला आवाहन करणारे की उपोषणामध्ये तुम्ही मला सहभागी होत विधानसभा सत्र सुरू होणार आहे त्याच्यामध्ये माझी एकच भूमिका असेल एक एक समाजसेविका म्हणून की जे आज समाजमध्ये जे महिलांना जेलमध्ये डालण्याच्या महिलांवर हात उचलण्याच्या आणि तुम्ही बघू शकता दोन दोन वर्षाची मुलीसोबत जे बलात्कार अत्याचार खंडणी लोकांची जमीन हिचकून घेण्याचं काम जरी मंत्री लोक करतील तो जनता कुठे जाणार कुणाला न्याय भेटणार जरी रक्षकी भक्षक झाले तो कुठे लोकांना न्याय मिळणार आणि आता जे एकोर मंत्री आहे काय नावे त्यांचे माणिकराव कोकाटेजी त्यांचा पण निकाल आलेला आहे कोर्टाने न्यायाधीश पुढे काय नाही असतो न्यायालय जे आहे न्याय मंदिर आहे त्याचा जरी निकाल आलेला आहे आणि त्याची मान न रखता जरी अजित अजित दादा त्यांचा राजीनामा पण नाही घेतात तो ते खूप मोठी गोष्ट आहे तुम्ही न्यायालय पुढे जातात तुम्ही न्यायालयापेक्षा मोठा आह आणि जनताला तुम जनताची जे आहे तुम्हाला काय गरज नाही असे भ्रष्ट लोकांना कल्परेट लोकांना एक दोषी लोकांना जरी तुम्ही सत्तामध्ये ठेवतात तो तुमचे पक्षाची जे भूमिका आहे लोकांचे समोर येतील आणि पुढे लोक ना येणारी नगरपालिकेमध्ये तुम्हाला न्याय करून देणार मला असं वाटतं हां दोन दिवस अगोदर जसं मला सूत्राकडून माहिती मिळाली आहे मंत्रालयाकडून की दोन दिवस अगोदर लिहून घेतलेला आहे दिला नाही घेतलेला ना आहे क्योंकि त्यांच्यामध्ये इतकी नैतिकता नाही आहे की आज पूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे ज्या मुद्देवरती आणि जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे खूप निर्गुणपणे हत्या झालेली आहे जसं की छावा पिक्चरमध्ये आपण बघितलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त घाणेरी मृत्यू जे आहे निर्घुण हत्या जे संतोष देशमुख हत्या